आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 29 91 90 आणि 8108 17 63 65. नगर तालुक्यातील मांजरसुंबा ग्रामपंचायतीनं पुन्हा एकदा स्वच्छतेचा नवा आदर्श समोर ठेवलाय. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाअंतर्गत सरपंच, उपसरपंच, शाळकरी मुलं आणि ग्रामस्थांनी एकत्रित येत संपूर्ण गाव स्वच्छ करण्याचा निर्धार केलाय. या मोहिमेत गावानं स्मशानभूमी रस्ता दोन्ही बाजूनं पूर्णपणे स्वच्छ करून एक नवा पायंडा पाडलाय. नेहमी दुर्लक्षित राहणाऱ्या स्मशानभूमी रस्त्यावर साचलेलं गवत, प्लास्टिकच्या पिशव्या, रिकाम्या पाण्याच्या बाटल्या आणि रस्त्याच्या कडेची साईडपट्टी ग्रामस्थांनी श्रमदानातून पूर्णपणे स्वच्छ केली आहे. या मोहिमेत ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, बचत गटाच्या महिला आणि मोठ्या संख्येनं शाळकरी मुलं सहभागी झाली. आपण जसं आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं आपलं गावही स्वच्छ आणि सुंदर ठेवलं पाहिजे, असा निर्धार सरपंच रुपाली कदम आणि उपसरपंच जालिंदर कदम यांनी व्यक्त केलाय.
आज मांजरसुंबा गावामध्ये श्रमदान आयोजित केलं होतं. त्या श्रमदानासाठी शाळेतील मुलं, अंगणवाडी सेविका, CRP, ग्रामपंचायत सर्व सदस्य, तलाठी मॅडम, कृषी मॅडम ह्या सर्वजण इथं उपस्थित राहिले. गावातील सर्व ग्रामस्थ इथं आले होते आणि मुख्यमंत्री पंचायत राजमध्ये आपण सर्वांनी इथं सहभाग घेतला श्रमदानामध्ये. सर्वांचे मी आभारी आहे आणि इथून पुढेही असं श्रमदान 31 तारखेपर्यंत होणार आहे, तर सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून इथं श्रमदानासाठी यावं.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री पंचायत राज अभियान 1 एप्रिल ते 31 डिसेंबर या काळामध्ये सुरू झाले. त्या कालावधीमध्ये मौजे मांजरसुंबा, तालुका नगर या ठिकाणी सर्व असणारे प्रशासकीय अधिकारी, सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी, सर्व न्यू इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी या सर्वांच्या सहाय्याने आपण दर आठवड्यामध्ये बुधवारी श्रमदान करतो. आज रोजी आम्ही श्रमदान या ठिकाणी सर्वांनी केलं आहे. आपल्या गावातील स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता, स्मशानभूमीमध्ये साईडपट्ट्या भरण्याचं काम हे श्रमदान आम्ही सर्वांनी या ठिकाणी आज केलेलं आहे. सार्वजनिक ठिकाणी आपण ज्यावेळेस अंत्यविधी घेऊन जातो त्याच वेळेस या ठिकाणी लोक येत असतात. अशा ठिकाणी आम्ही सर्वांनी येऊन रस्ता साफ करण्याचं काम, रस्त्याच्या साईडपट्टा भरण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. उद्याच्या बुधवारीसुद्धा आम्ही सकाळी 9:30 वाजता ते 10:30 वाजेपर्यंत श्रमदान करणार आहोत. गावातील सर्व ग्रामस्थ, महिला भगिनींना आवाहन करतो, आपण सर्वांनी त्या श्रमदानासाठी हजर राहावं.
मांजरसुंबा ग्रामपंचायतीनं यापूर्वीही शासनाचे अनेक महत्त्वाचे पुरस्कार पटकावलेत.
यंदाच्या मुख्यमंत्री पंचायत राज अभियानामध्ये उत्कृष्ट काम करून राज्याचा मानाचा पुरस्कार पुन्हा एकदा आपल्याच गावाला मिळावा या जिद्दीनं संपूर्ण गाव कामाला लागलंय. केवळ ग्रामपंचायतच नाही तर प्रत्येक गावकऱ्यानं कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छतेचे निकष पाळले पाहिजेत, तरच आपलं गाव राज्य आणि देश पातळीवर नाव कमावू शकेल असा विश्वास शाळकरी विद्यार्थ्यांनी व्यक्त केला आहे.
आज आम्ही मांजरसुंबा गावात महाराष्ट्र पंचायत राज अभियान यानिमित्त आलो आहोत. दर दर आठवड्यात आम्ही इथे उपस्थित राहतो. सर्व गावाचे, सर्व ठिकाणांचे स्वच्छता करतो. आम्हाला स्वच्छता करताना खूप आनंद होतो. म्हणजे कधी केलं किंवा नाही केलं, पण आम्ही दर बुधवारी करतो, याच्यातून आम्हाला आनंद मिळतो. आम्ही स्मशानभूमी आज इथे गेलो होतो. तिथे खूप जास्त राडा नव्हता, पण गेलो तिथे, तिथालची स्वच्छता केली, तिथं काही सामान गोळा केलं आणि तिथे आमचे सरपंच, उपसरपंचही आले होते. त्यांनी आम्हाला सांगितलं अशा अशा प्रकारे स्वच्छता ठेवायची गावातली. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. आम्हाला खूप छान वाटलं. आम्ही दर बुधवारी इथे येऊन स्वच्छता केली. घरोघरी जाऊन सांगितलं की स्वच्छता करू नका, आपण स्वच्छता करा, आपण इथे चांगल्या ठिकाणी राहतो, आपलं गाव आदर्श गाव आहे, आपण यात राहतो म्हणजे आपलं गाव एकदम स्वच्छ राहिलं पाहिजे.
आज आम्ही समृद्ध पंचायत राज योजना या अंतर्गत गावात स्वच्छता केली. जसं घर स्वच्छ पाहिजे तसंच गावही स्वच्छ पाहिजे. मी पहिल्यांदा घरची स्वच्छता केली आणि गावात स्वच्छता करण्यास भाग घेतला. आज आम्ही सरपंच, उपसरपंच सर्वांनी अमरधाम येथे स्वच्छता केली. या योजनेमध्ये आमची शाळा सर्व सहभागी होते. सर्वांनी या योजनेत सहभाग घ्यावा. सर्व ग्रामस्थांनी यावे.
आदर्श मांजरसुंबा येथे आज आम्ही येथे साफसफाई केली आहे. गेल्या 3 आठवड्यापासून आम्ही येथे गावात साफसफाई करायला येतो, कारण घर जसं स्वच्छ पाहिजे तसंच गावसुद्धा स्वच्छ पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही समृद्धी महापंचायत याच्यात आमच्या गाव मांजरसुंबाने भाग घेतलेला आहे. त्यामुळे आम्ही येथे गावात ग्रामपंचायतसमोर ते येशी कमानी ते सर्व कचरा गोळा करतो आणि त्याची योग्य विल्हेवाट लावतो. आपण जसं घर स्वच्छ ठेवतो तसं आपलं गाव पण स्वच्छ ठेवा. सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण जसं घरात स्वच्छता ठेवतो तशीच गावात पण स्वच्छता ठेवावी, कारण घरासारखंच हे पण आपलं गावच आहे. त्याच्यामुळं सर्व नागरिकांना विनंती आहे की सर्वांनी कुठेही कचरा न टाकता डस्टबिनमध्ये टाकून त्याची योग्य विल्हेवाट लावावी.
या अभियानामध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, विविध संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, अंगणवाडी सेविका, विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. गावातील कोपरानं कोपरा स्वच्छ करण्यासाठी राबवलेल्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 93720 12044.